नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे, कांदा बाजारभाव आणि निवडणुका यांचा फार जवळचा संबंध आहे. आणि मित्रांनो, याच्यावर आपण एक व्हिडिओही काही दिवसापूर्वी मित्रांनो काढला होता, कशा प्रकारे कांदा बाजारभाव पडले आणि कांदा बाजारभाव पडायला कशा दिल्लीच्या निवडणुका ह्या कारणीभूत ठरल्या. आता मित्रांनो, तोच विषय आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण याच विषयावर चर्चा ही करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, दिल्ली विधानसभाच्या निवडणुका ह्या मित्रांनो पार पडलेल्या आहेत आणि आज दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल हा लागलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीला दिल्लीत बहुमत प्राप्त झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आता निवडणुका ह्या संपल्या. निवडणुकीत आपण या विषयावर आधी पण चर्चा केली की दिल्लीत मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याचा ग्राहक वर्ग आहे, त्यामुळे कुठंतरी सरकारने या कांदा ग्राहकांना खुश करण्यासाठी कुठंतरी कांदा बाजारभाव हे नियंत्रणात ठेवले होते. आता मित्रांनो, तो प्रश्न आता पूर्ण झालेला आहे. दिल्लीच्या निवडणुका ह्या आता पार पडल्या आहेत, त्यामुळे आता कुठंतरी सरकार हे आता शेतकऱ्यांकडे लक्ष देईल. पुन्हा कांदा बाजारभावावर जे काही नियंत्रण हे सरकारने मिळवलं आहे, आता ते मित्रांनो कुठंतरी मित्रांनो ते ढिलं करेल असं आपल्याला वाटत आहे. आणि ज्याप्रमाणे सरकारने अजूनही कांद्याच्या निर्यातीवर 20% निर्यात शुल्क हे लावलेलं आहे, त्यामुळे आता येणाऱ्या काळात जर ते 20% निर्यात शुल्क जर मित्रांनो सरकारने कमी केलं तर येणाऱ्या काळात कांदा शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा कांदा बाजारभाव हा मिळण्यास मदत होऊ शकते.